मुंबईमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. उद्धव ठाकरे विधान परिषद निवडणुकीत मोठा डाव टाकण्याच्या तयारीत, विनायक राऊतांना रिंगणात उतरवणार. आगामी विधान परिषद निवडणुकीत उद्धव ठाकरे एक मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. या निवडणुकीत ठाकरे गटाकडून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून पराभूत झालेले माजी खासदार विनायक राऊत यांना रिंगणात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी येत्या बारा जुलैला निवडणूक होते आहे. विधानसभेतील संख्याबळानुसार यापैकी नऊ जागांवर महायुतीचे आणि दोन जागांवर महाविकास आघाडीचे दोन उमेदवार सहजपणे निवडून येऊ शकतात. तर या अकराव्या जागेवरून शेकापचे जयंत पाटील रिंगणात उतरणार आहेत. त्यासाठी शरद पवार गटाने जयंत पाटील यांना पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली. मात्र ठाकरे गटाने अद्याप त्यांना पाठिंबा दिलेला नाही, कारण या जागेवरून उद्धव ठाकरे हे विनायक राऊत यांना रिंगणात उतरवण्याचा विचार करत असल्याची माहिती आहे. ठाकरे गटाने अकराव्या जागेसाठी विनायक राऊत यांना रिंगणात उतरवल्यास विधान परिषद निवडणुकीत चुरस निर्माण होऊ शकते. महाविकास आघाडीला विधान परिषदेच्या तीन जागा निवडून आणायच्या झाल्यास एकोणसत्तर मतांची गरज आहे. मात्र मविआतील तीन पक्षांकडे मिळून पासष्ट आमदारांचं संख्याबळ आहे. त्यांच्यासोबत शेकाप आणि एक अपक्ष आमदार आहे. मात्र शेकापच्या जयंत पाटील यांना स्वतःला विधान परिषदेची निवडणूक लढायची असल्याने ते मविआला पाठिंबा देणार नाहीत. अशावेळी मविआने विनायक राऊत यांना रिंगणात उतरवलं तरी उरलेल्या मतांची बेगमी कुठून करणार हा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता मविआ विनायक राऊत यांना रिंगणात उतरवणार की जयंत पाटील यांना पाठिंबा देणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागले. Bureau report, S B N Marathi, Mumbai.